शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपल्यासोबत गुलाबरावजी घाडगे आहेत. घाडगे साहेब, तुमच्या परिसरामध्ये हवा कोणाची?
शिवाजी दादा आढळराव पाटलांची हवा आहे आणि ते शंभर टक्के निवडून येणार आहेत खासदार म्हणून.
विद्यमान खासदार?
विद्यमान खासदारांचं काम नाही आहे, कारण का ते पाच वर्ष खासदारकी लोकांनी त्यांना दिलं निवडून, पण कामं नाही झाली, विकास नाही झाला. ते त्यांच्या व्यवसायात आणि इथं लोकांचं कधी भेटणं नाही, काय नाही, कामं न झाल्यामुळं त्यांचं आता काही येणार नाही ते. असं शंभर टक्के जनतेचं पण आहे आणि माझा स्वतःचा विश्वास आहे की शिवाजी दादा आढळराव पाटील येतील. आणि त्याचं कारण पण आहे, तसं विकास जर करायचा असेल शिरूर मतदारसंघामध्ये तर त्यांना निवडून शंभर टक्के द्यायला लागेल आणि लोक देतील. कारण अतुल शेठ आमदार आहेत, त्यांनी भरपेट कामं केलेली आहेत आणि अजितदादा आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली, आणि देव दिल्लीला सरकार नरेंद्र मोदीचं आहे आणि तिथेही नरेंद्र मोदीचंच सरकार येणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला जी विकासाला जो फंड आहे, विकासाची जी कामं आहेत ती भरपेट कामं होतील. म्हणून मा मी स्वतःला आणि सर्व जनतेला आवाहन करतो की आपल्याला शिवाजी दादा आढळराव पाटलांशिवाय पर्याय नाही, विकास पाहिजे असेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बैलगाडा शर्यत चालू कोणी केली?
आढळरावांनीच, दादांनीच केली, दादांनीच केलाय ते सगळं पूर्वी.
पुणे नाशिक महामार्ग, पुणे नाशिक रेल्वेचा प्रयत्न,
हो, ते खासदार असताना तेव्हापासूनच त्यांचं ते प्रयत्न चालू होतं, म्हणून ते या पंचवार्षिकला यश आले.
विद्यमान म्हणताय सगळं आम्हीच केलं.
हा, असं काय बोलताय, कोणतंही काम करायला पाच पाच दहा दहा वर्ष वर्ष जातात, लगेच आज बोललं म्हणजे काय लगेच पास होत नाही.
तालुक्यामध्ये चित्र काय राहील?
तालुक्यामध्ये नाही, शिरूर मतदारसंघामध्येच आढळराव दादा पाटलांचं आढळराव पाटलांचंच राहील आणि ते निवडून येतील.
निवडून येतील.
हो, शंभर टक्के निवडून येतील,
आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष या खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
शंभर टक्के. हे बघा ना, ते नितीन साहेब गडकरी साहेबांचं बघा, अतुल शेठ आपल्या तालुक्याचं जुन्नरचं बघा, सर्व विकास कामं झालेली आहेत. सरकार असल्यामुळेच होते. दादा सुद्धा तिकडे जरी गेले असेल भारतीय जनता पार्टी जोडी तर विकासासाठीच गेलेत का, ते स्वतःसाठी नाही गेले. हा, असं आमचं म्हणणं आहे, सगळ्या लोकांचं म्हणणं.
काय नाही नाही प्रश्न प्रश्न असा होता की अमोल कोल्हे तालुक्यातील आहेत, त्यांनी लोकसभेमध्ये कांदा प्रश्नी मोठा आवाज उठवला.
अहो, आवाज उठवलाय, पण आज काय झालंय, आत्महत्याच करतात ना शेतकरी. आवाज उठून काहीच नाही होत, सत्ता लागते दिल्लीमध्ये म्हणजे कामं होतात. नुसता आवाज उठवायचा, मी गाडाबैल शर्यत आहे असं काही नाही आहे. सत्ता आज दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे म्हणून तर दादा तिकडे गेले आणि म्हणून ते सर्व आमदारांना फंड मिळालाय.
कोरोनाच्या काळामध्ये खासदार अमोल कोल्हे यांनी पण लोकांना मदत केली.
आता मदत केली हे तुम्ही म्हणताय, परंतु मला तर काही कोणी एवढी दिसली नाही बुवा. मला तर मला ज्या अतुल शेटला कधी रात्रीचा फोन केला आमदारांना किंवा माजी खासदारांना केला तर ती कामं झालेली आहेत. आपली तर कधी कामच झालेलीच नाही, दिसतही नव्हते.
तुमचं गाव कुठलं?
माझं कांदळी वडगाव.
कांदळी गावामध्ये विद्यमान खासदार कधी आले होते का किंवा गावासाठी काही निधी आला का?
गावासाठी काही निधी आलेला नाहीये, अतुल शेटनीच निधी दिलेला आहे.
कोल्हे साहेबांनी
आता केव्हा भेटलेच नाही, पाच वर्ष कांदळीत आलेच नाही.
काय कोणाची हवा?
हवा आता सांगता येत नाही, वातावरणानुसार हवा तयार होईल.
आजचं वातावरण काय?
आजचं वातावरण अं, सध्या अमोल कोल्हेंची हवा आहे आमच्या तालुक्यात तरी.
हे तुमच्या शेजारीचे जे आता बोलले ते आपल्याच तालुक्यातले?
आता आम आमच्याकडे तर अमोल कोल्हे साहेब आता आठ दिवस झाले येऊन गेलेत.
कुठल्या गावात?
नेतवड माळवाडी.
आता हे म्हणतायत कोल्हे आमच्याकडे आले नाही, एक रुपयाचा निधी आला नाही. निवडणुकीच्या अगोदर कोल्हे साहेब तुमच्याकडे आले होते का आणि काही निधी मिळाला का?
आता निधी तर आता अतुल शेट्टीलाच आम्ही सांगायचो, बे- सा- आमदार साहेबांनी आम्हाला बऱ्यापैकी निधी दिले, पण ते खासदार साहेबांकडून दिलेत का त्यांनी त्यांच्या निधी आम्हाला काय माहित नाही, पण त्यांनी कामं दिली. दोन दोन्ही पण निधी आम्हाला आलेले आहेत इथून पाठी.
आणि खासदार साहेब आपल्या गावामध्ये निवडणुकीच्या आधी कधी आलते का?
आल- आले होते ना, निवडणुकीच्या आधी पण आले होते.
कुठल्या कार्यक्रमाला आलते?
कार्यक्रमाला नाही, पण ते सभेला म्हणजे अं, आपली चालू रॅलीमध्ये गावाला प्रचाराला आले होते.
म्हणजे प्रचाराला आलते? प्रचारानंतर पुन्हा आलेच नाही?
पुढं प्रचारानंतर नाही आले, परत पुन्हा नाही आले.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, खासदार कोण हवा, संमिश्र प्रतिक्रिया मिळत आहेत. परंतु माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी गेले पाच वर्ष सर्वसामान्य जनतेची सेवा केली आहे, त्यामुळे पुन्हा आढळराव विजय होतील असाही दावा केला जातोय. त्याचबरोबर विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून निधी कमी जास्त जरी आला असला तरी तेही आमच्याकडे येत असतात, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त होतात. पाहूया आता मतदार या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदारकीची संधी कोणाला देत आहेत आणि या मतदारसंघातून खासदार म्हणून दिल्लीमध्ये कोण जात आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.